कळावं, बोललेलं कळावं मला. आणि बोललेलं कवर कळत जवळ आपली इंद्रिय चांगले तोपर्यंतच कळतं का नाही? हो, मग इंद्रिय मावळली आला बाबूला, पुन्हा नाही कळत महाराज. हो, वायर ढिले झाल्यावर कळायचं कळतोय, मग मग कळत असतो होय. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, एवढंच कळत महाराज. हो, दोन म्हातारे पाराव झोपले मा मारुतीच्या संध्याकाळी आपलं जेवण खावण करून आणि बोलत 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 नऊ दहा वाजले. एक जणाला इंटरव्ह्यूला आली, एक म्हातार उठलो बोलत बोलत, पार जरा उच होता असा, आणि गेलं कडीत कडे लाईट गेलेली होती, गपकन खाली पडलं ते महाराज. हा असंच पडलं बघा, वा वा वा, असं गपकन पडलं खाली, आवाज झाला, पण वरच्याचे वायर ढिले झालेले होते, त्याला कुठं आवाज जाते. पडल्यानं काय म्हणताय, शामराव येतो इतका मग काय नाही वाटलं, मी पडलो शामराव, मी पडलो. शामराव म्हणले आता पडा पडा, बरा टाइम झालाय म्हणले, आता दहाच्या पुढे टाइम गेलाय म्हणले, आता आम्ही बी पडत होत का नाही. हे मुंडी पडलंय तिकडं आणि हे म्हणतोय आता पडा. हे असं का होत, हे इंद्रिय ढिले झाले की आहे का नाही. श्रवणाची वाट चोखाळली शुद्ध. हे कान आपले पवित्र झाले पाहिजे महाराज. हे कान कुठं होतात पवित्र? परमा परमार्थात आल्यानंतर होतात, भगवान पांडुरंगाचं स्वरूप पाहिल्यानंतर होतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात माझे कान सुद्धा पवित्र झाले. श्रवणाची वाट चोखाळली शुद्ध, गेले भेदा भेद निवारोनी. माझे डोळे त्याला वेड लागलं, जिभेला परिणाम झाला, कानावर माझे शुद्ध झाले. आता चौथा परिणाम सांगितला, माझं मन देखील काय झालं, पवित्र झालं. अभंगाचं चौथं चरण आहे.